Good morning, it's a Wednesday morning. तर आज ब्लॉगची सुरुवात थोडीशी उशिरा आहे, कारण की सकाळी वेळ नाही मिळाला शूट करण्यासाठी. तर आता भांडे लावून घेतलेत आणि डाळ भाताचा कुकर लावलाय. आणि ॲक्च्युली आज थोडा उशीरही झाला होता, कारण की सकाळी सगळ्यांना मुगाची डाळ केली होती आणि मला आणि आईंना काळी उडदाची डाळ करायची होती. पण आमचं जरा बाकीचं आवरावर चालू होती, त्याच्यामुळे लावायला थोडा उशीर झाला. त्याच्यामुळे अकरा वाजलेली आहेत आणि आता डाळ लावलेली आहे मी. आता अजून भाकऱ्या करायच्या बाकी आहेत, तर सगळं करून मग वरती जाऊया, कारण की कालचं जे सामान पडलं आहे ते सेट करायचं आहे. तर हे सेंट जे बाबांनी दिले होते ते फोडलेत मी आणि थोडे अरेंज करून घेतलेत. हे सेंटचं कलेक्शन आहे. तर हे दोन सेंट काल आणलेत आणि याच्यातले हे दोन वरचे हे काल आणलेत बाबांनी दुबईवरून. फार मस्त स्मेल आहे त्यांची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कुनाफा चॉकलेट मी आणायला सांगितलं होतं बाबांना, ते मी आता खाऊन बघणार आहे. आणि म्हणजे ते इतकं असं इतकं फेमस झालं आहे, तर मग ते मला असं वाटत होतं की कधी एकदा मी खोलते आणि खाऊन बघते. हे आहे कुनाफा स्टफ चॉकलेट. ह्याच्यामध्ये पिस्ताशिओ आणि ज्या बारीक शेवया असतात असं काहीतरी स्टफिंग असतं आणि खूप यम्मी लागतंय ते, खूप मस्त लागतंय. आणि छान अशी फ्रेश सुरमई होती आणि कोळंबी पण.
कशाला ओरडतोय? कशाला ओरडतोय तू? काय झालं? शिकडी शिकडी.
हे खजूर आहे दुबईवरून आणलेले आणि त्याची क्वालिटी वेगळीच आहे, म्हणजे आपल्याकडे असे नाही मिळत, हे फारच ज्युसी होते. मच्छी मॅरिनेट करून ठेवली आहे, सलाड कापून ठेवलं आहे, भाजीसाठी वाटप टाकलेलं आहे, भाजी टाकायची आता. सुरमईच्याच सुरमईचीच भाजी करायची आहे. सुरमई फ्रायही करायला ठेवली आहे. तोपर्यंत बाहेरून कपडे काढून आणले आणि कपड्यांच्या घड्या करायला सुरुवात केली. तोपर्यंत मच्छी फ्राय होते आहे.
जेवण रेडी झालेलं आहे, माझी कामावरून झालेले आहेत आणि आता जेवण वाढायला घेते. सलाडवरती थोडं तिखट आणि थोडंसं मीठ स्प्रिंकल करायचं, तर ते खायला थोडंसं बरं वाटतं.
रुद्र, पप्पा आले देवाजवळ.
नाही तर मग मला तरी पर्सनली तसं नाही आवडत, म्हणजे नुसतंच मीठ आणि तिखट टाकलं की थोडं छान लागतं.
केव्हाचा करतोय तुला आवाज नाही येत?
नाही, सायलेंट. काय झालं?
ते दंत काहीतरी आणायचं होतं ना,
आणलं की तुम्ही?
त्यासाठी फोन करत होतो मी.
हां, किती दीदीला सांगितलं मम्मीला. चला बसा.
व्हिडिओ चालू केलेला आहे. हा,
शाईन मारताय.
बाहेर तिकडे इथपर्यंत वास येतोय.
हम्म. ट्रेन जमा नाही होत ना.
या आमच्या सुगरण मिसेस कोमल साळुंखे. आज आम्ही सुरमई फिशची मेजवानी दिलेली आहे.
या लवकर कधी.
कोळंबीसुद्धा फ्राय करायला ठेवली आहे, मुलांना आवडते, आईबाबांना वाढून दिलं आहे आणि आता कोळंबी फ्राय कराय करून घेते, कारण की मुलांनाही बसवायचं आहे जेवायला. आठ वाजून गेलेत आणि आईबाबांना एवढी नाही आवडत कोळंबी, सुरमईच आवडते, त्याच्यामुळे त्यांनाही एक दोन पीस दे द्यायचे आहेत. पण मग हे आता तर आत्ता ठेवले तळायला, कारण की तवा एकच आहे, त्याच्यामुळे एक एक मच्छी फ्राय होते आणि ती थंड झाली तरी ती चांगली लागत नाही. त्याच्यामुळे मग गरम गरम त्यांना पहिले वाढून दिलं आणि आता कोळंबी होते.
काय करतोय तू? घे तू खाऊन बघ, काय नाही, मस्त लागत. कोळंबी त्यालाच म्हणतो. आवडली? अरे काय बात करतो हा, याला पण एक दे का, मी त्याला पण नंतर वाटतो.
हम्म.
चल. येड्याचाळे करू नको रुद्र.
तर फायनली सगळं आवरून झालेलं आहे. ओटा पण घासून चकाचक झालेला आहे आणि आता झोपायची तयारी. त्याचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा. उद्याच्या ब्लॉगपर्यंत tata, bye bye, see you, good night. हो, आणि मला केलेलं मी सोयाबीन केले होते, ते शूट नाही केले. आणि आता रात्रीचं माझं hot milk with shatavari chocolate powder end of the day. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, good night.